खास नवरदेवासाठी आज मी व्हिडिओ घेऊन आलेली आहे, ज्यामध्ये तुम्ही नवरदेवाची खरेदी ती पण अगदी स्वस्त आणि मस्त करू शकता. पुण्यात एकमेव शॉप आहे जिथे तुम्हाला इतकी सुंदर ऑफर मिळणार आहे. कन्हैया शॉपी, बुधवार पेठ, लक्ष्मी अम्ब्रेला शेजारी, सिटी पोस्ट चौकात, शिवाजी रोड लगतच हे शॉप आहे. पूर्ण डिटेल स्क्रीनवर दिलेले आहेत. चला तर मग कोणती कोणती ऑफर आहे ती आपण बघूया.
आहे 699 आणि आहे 1299 पर्यंत आपण घेतले, sherwani आपण घेतल्या की त्याच्यावर आपल्याला हा लखनवी कुर्ता एकदम फ्री येतो.
हां, ओके.
लखनवी सेट 1098 ला येतं. त्याकडे 199 पासून आपल्याकडे टोप्या आहेत.
तर फक्त 1799 मध्ये 2 पीस सेट. नमस्कार मैत्रिणींनो, Arti's special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. खास नवरदेवासाठी सुंदर अशी ऑफर आज आपण बघणार आहोत.
या सगळ्या टोप्या ज्या आता आपण बघतोय, फरच्या, त्यानंतर सिंगल कलरच्या, त्यानंतर बुट्टी वर्कवाल्या, या सगळ्या 199 पासून आपल्याकडे टोप्या आहेत. एकच रेट, सगळ्यांचा एकच रेट, 199 रुपये.
वा,
टोप्यांमध्ये पण भरपूर आपल्याकडे व्हरायटी आहे. खाणाच्या टोप्यांमध्ये असंख्य असे साडी मॅचिंग कलर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि ही फक्त आपल्याकडे 300 रुपयाला आहे.
ओके. यामध्ये कलर रेंज तुम्हाला हवे तेवढ्या अवेलेबल राहणार आहे आणि क्वांटिटी सुद्धा. त्यानंतर नवरदेवाला लागते ती ज्वेलरी. ज्वेलरी मार्केटमध्ये बघायला तुम्हाला तुळशीबाग किंवा बाहेर ठिकाणी जावं लागतं, तर तुम्हाला बाहेर कुठेही जायची गरज नाहीये. वन रूफ मध्ये तुम्हाला नवरदेवाची पूर्ण खरेदी करता येणार आहे. सुंदर व्हरायटी असणार आहे. ज्वेलरी कशी असेल
199 पासून ही ज्वेलरी आपल्याकडे चालू आहे आणि प्रत्येक रंगाला जे आपले फेटे असतात, जे आपले ब्रोचेस असतात, त्या सगळ्या रंगांची आपल्याला इथे व्हरायटी बघायला मिळेल.
व्हरायटी बघायला मिळणार आहे आणि पॅटर्न तुम्हाला हवे तेवढे अवेलेबल राहणार आहे. तुम्हाला अवेलेबल राहणार आहे. तुम्हाला जशी रेंज हवी तशी चालू आहे. तर सप्तपदी, आपण इथं सप्तपदीला जो सेट लागतो नवरदेवाला ती व्हरायटी बघत आहोत. बघा, ज्यामध्ये तीनचा कॉम्बो येणार आहे, ज्यामध्ये कुर्ती असणार आहे, धोती असणार आहे आणि उपरणं असणार आहे. उपरणं तुम्हाला बघा फुल मिळणार आहे, बिलकुल असं नाही की शॉर्ट वगैरे असणार आहे. क्वालिटी एकदम बेस्ट आहे. काय रेंज असणार आहे यामध्ये आपली?
हे 3चा सेट आहे आपला.
आता नवरीला ज्या साडीला मॅचिंग आपल्याला कलर रेंज लागते ती सर्व कलर रेंज आपल्याला अवेलेबल राहणार आहे.
मध्ये आपले रेट रेंज चालू आहे 699 आणि पैठणीमधले तुम्ही जे कलर बघत आहात त्यांची रेंज चालू आहे 1299 पासून पुढे.
सुंदर व्हरायटी असणार आहे. सर्व कलर आपल्या इथं अवेलेबल असणार आहेत. आता आपल्याकडे पगडी सुद्धा असणार आहेत आणि फेटे सुद्धा असणार आहेत. काही जणांना असे खास पैठणी फेटे अवेलेबल आहेत जे आपल्या धोती आणि उपरण्यावर मॅचिंग होणारे असणार आहे. यामध्ये कलर रेंज आपल्याला हवी ती उपलब्ध राहणार आहे. सर, याची रेंज काय असणार आहे दादा?
हे 850 पासून चालू आहेत आपले पैठणी फेटे.
ओके,
अख्खा सेट घेतला तर 2100 रुपयाला येतो. त्याच्यात फेटा, धोती आणि उपरणं पैठणीचं येतं.
आणि फक्त आपण फेटा घ्यायचं म्हटलं तर आपल्याला तो.
850 पर्यंत येईल.
यानंतर आपल्याकडे ही आहे बघा पुणेरी पगडी किंवा टोपी.
पुणेरी टोपी
तर ही सुंदर पॅटर्न मध्ये बघा एकदम प्रॉपर बनवलेली आहे. कलर रेंज तुम्हाला हव्या त्या मिळणार आहेत. इथे आपल्या इथं एक आहे सिस्टीम, इथं आपल्या इथं MRP दिलेली असते बघा. मार्केट रेट आहे 1050, परंतु आपल्या इथं फक्त आणि फक्त 550 रुपयामध्ये ही पुणेरी पगडी मिळणार आहे बघा. यानंतर आपण ही बघत आहोत पेशवाई पगडी. पेशवाईचं पॅटर्न सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला जो हवा तो हवे त्या कलरमध्ये अवेलेबल आहे. मार्केटमध्ये याची प्राइस आहे 2250, आपल्या इथं फक्त 1299 मध्ये उपलब्ध राहणार आहे. कलर रेंज तुम्हाला हव्या त्या मिळणार आहे. मी फक्त सॅम्पल इथं तुम्हाला दाखवत आहे. तर सप्तपदीला आपण जो ऑफरमध्ये घेतलाय तर रेग्युलर कुर्ती घेतलेली आहे. यामध्ये आपल्याकडे दोन व्हरायटी असणार आहेत, दोन पॅटर्न असणार आहेत. आता हा जो पॅटर्न आहे हा कोणता असणार आहे दादा?
हा बाराबंदी प्रकार आहे.
ओके.
ज्यांना कुर्त्याच्या ऐवजी थोडं काही वेगळं करायचं असतं त्यांच्यासाठी बाराबंदी प्रकार आहे. त्यानंतर
आणि हा जो तुम्ही ओपन करता आहात हा?
हा पण साईड पट्टीवाला आहे. याला पायपिंग आहे, तुमचं जे धोतर मॅचिंग असतं त्याचं. मग हे पूर्ण तुमचं सेटमध्ये येतं.
ओके ओके. मग आपल्याला हे प्रत्येक धोतर प्रमाणे मॅचिंग सुद्धा अवेलेबल राहणार आहेत.
हो, आपल्याकडे याच्यात पण एक ऑफर आहे. हा पूर्ण कॉम्बो, त्याच्यात धोतर, उपरणा, हा कुर्ता आणि माळ, हे सगळं फक्त 2700 रुपयाला सेट जातो.
वा, अजून काय पाहिजे? एकदम स्वस्त आणि मस्त व्हरायटी आहे. प्लस तुम्हाला या पूर्ण व्हरायटीसाठी बाहेर कुठं मार्केटमध्ये फिरायची गरज नाही, एकाच छताखाली तुम्हाला ही खरेदी करता येणार आहे. यासोबतच इकडे पण तुम्ही बघताल तर थोडंसं उचलून दाखवा. हे बघा, हा पॅटर्न तुम्हाला वेअर केल्यानंतर इतका गोड दिसणार आहे अंगावर. काहीतरी युनिक व्हरायटी बघा. आणि यामध्ये तुम्हाला धोती दिली मॅचिंग, तुम्हाला हवी ती तुमच्या ब्राईडला मॅचिंग साडीला घ्यायची असेल तर ती तुम्ही इथं घेऊ शकता. ते पण कलर रेंज अवेलेबल राहणार आहे बघा. असं भरपूर कलर रेंज आहे. तुम्ही अगदी मॅचिंग साडी जरी घेऊन आला तर त्यावर तुम्हाला पॅटर्न हा पूर्ण सेटमध्ये अवेलेबल राहणार आहे. आता साखरपुडा म्हटलं की नवरदेवाला खास वेगळा सेट लागतो आणि तो अशा पद्धतीने असणार आहे. आता आपण स्क्रीनवर बघतोय ज्यामध्ये टोपी, ज्वेलरी, कोट आणि कुर्तीचे टू पीस पॅटर्न म्हणजे बॉटम आणि टॉप यामधली व्हरायटी जर तुम्हाला आता स्क्रीनवर दिसते ती जर खरेदी करायची असेल तर 3100 पर्यंत बसणार आहे. परंतु तुम्हाला लो बजेटमध्ये जर हा सेट बनवायचा असेल तर आपल्या इथं अगदी 1500 ते 1600 पासून तो उपलब्ध राहणार आहे. आपण फक्त कोट मधली व्हरायटी बघतोय. इथं तुम्ही बघत असाल दादांच्या सोबत इथं मागच्या बाजूला भरपूर कलर रेंज आणि पॅटर्न अवेलेबल राहणार आहेत. काही आपण कव्हर करूया.
ते साडी मॅचिंग वाले कलर आहेत, याच्यात तुम्हाला भरपूर रंग दिसतील साडी मॅचिंग मध्ये. त्यानंतर हे झाला ज्यूटचा तुमचा, हा फक्त 799चा पीस आहे. त्यानंतर पैठणी आली फक्त 999. याच्यात 36 ते 44 सगळे आपल्याकडे साईज अवेलेबल आहेत. त्यानंतर असे डिझायनर मध्ये थोडे थोडे आहेत.
हा एक
वाव, रेंज तुम्हाला नक्कीच खिशाला परवडेल अशी असणार आहे. पुण्यात असे रेट तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही मिळणार नाही. फॅब्रिकची गॅरंटी राहणार आहे, स्टिचिंगची गॅरंटी राहणार आहे. सुंदर व्हरायटीसाठी फक्त आणि फक्त कन्हैया शॉपिंग. आता साखरपुड्याला कोट सोबत आपल्याला हा 2 पीस कुर्ती व्हरायटी लागणार आहे. ही काय स्टार्टिंग प्राइस असणार आहे आपली?
हे सिल्कचे कुर्ते 399 पासून चालू आहेत आपल्याकडे.
ओके
त्यानंतर कॉटनमध्ये ओनली कुर्ता आपल्याकडे 220 पासून चालू आहे, जो हळदीला तुम्ही वन टाइम यूजसाठी वापरू शकता.
ओके,
त्यानंतर ब्रॉकेट आहे, पिंटेक्स आहे, असे लखनवी पॅटर्न आहेत. हे असे सगळी व्हरायटी आपल्याकडे आहे.
वाव,
हा पिंटेक्स व्हरायटी आली, ही बुट्टी व्हरायटी.
सगळ्यांचे रेट तुम्हाला अगदी रिझनेबल मिळणार आहेत. मार्केट प्राइस पेक्षाही नक्कीच तुम्हाला अगदी हाफ किमतीमध्ये प्रत्येक व्हरायटी तुम्हाला इथे उपलब्ध राहणार आहे. आपल्याकडे सायझेस 36 ते 44 असणार आहे. प्रत्येक डिझाईन मध्ये आपल्याकडे सर्व कलर अवेलेबल असणार आहेत. बघा का सुरेख पॅटर्न आहे, पूर्ण ब्रॉकेटमध्ये म्हणताल तर बघा अगदी नवरीला मॅचिंग होईल किंवा अगदी तुम्ही सायडर असाल तरी सुद्धा हे तुम्ही व्हरायटी खरेदी करू शकता. यासोबतच आपल्याकडे कुर्तीमध्ये बघा कफलिंगची व्हरायटी सुद्धा अवेलेबल राहणार आहे.
600 रुपये सेट आहे हा.
ओके, कफलिंगवाला. आपण सेकंड सेक्शनला आलेलो आहोत, सेकंड फ्लोअरला. sherwani मध्ये आपल्याकडे साधारण आता तुम्ही तर मागं बघत असाल 50 एक डिझाईन्स अवेलेबल राहणार आहेत. यामधले पॅटर्न आपण आता कव्हर करूया. बघा यामध्ये बेस असतो व्हाईटच, परंतु तुम्ही इथे जवळून बघताल याच्यावरची जी डिझाईन आहे ती तुम्हाला प्रत्येकाला वेगवेगळी मिळणार आहे. हा एक पॅनल वर्क, हे बघा सुंदर पॅटर्न आहे.
हा पॅनल वर्क आहे.
यामध्ये सायझेस काय काय असतात सर?
याच्यात 36 ते 44 सायझेस आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके
हा 4995 पासून हा पॅटर्न चालू होतो. त्याच्या खाली ही बॉटम येते.
ओके, ओ
आणि आपल्याकडे एक स्पेशल ऑफर आहे, 4995च्या वरचे कुर्ते आपण घेतले, शेरवानीज आपण घेतल्या की त्याच्यावर आपल्याला हा लखनवी कुर्ता एकदम फ्री येतो.
हां, ओके,
लखनवी कुर्ता सेट, याच्यावर बॉटम पण तुम्हाला येते.
ओ
फक्त 4995 रुपयाच्या पुढच्या sherwani वर हा कुर्ता फ्री.
तर sherwani घेतली की तुम्हाला कुर्ता फ्री मिळणार आहे. स्टार्टिंग प्राइस आपली आहे 4000
995, 4995.
आणि पुढे तुम्ही घेताल तशी व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल. यामध्ये तुम्हाला डिझाईन्स मी जवळून दाखवते म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल. बघा प्रत्येक पॅटर्न वेगळा आहे. बेस तुम्हाला ऑफ व्हाईट म्हणजे मोती कलर किंवा व्हाईट मध्ये मिळणार आहे. तुम्ही आता सायडर्स असताल म्हणजे नवरदेवाच्या भाऊ असतील किंवा आजूबाजूला लग्नाला जाणारी पाहुणे मंडळी असतील त्यांच्या खरेदीसाठी सुद्धा आपल्या इथं मस्त मस्त पॅटर्न अवेलेबल असणार आहेत. सर हे काय आहे?
3350 पासून हे सेमी इंडो वेस्टर्न आपल्याकडे चालू आहेत.
ओके
याच्यावर तुम्हाला एकतर पॅन्ट किंवा मग पेशावरी असे दोन प्रकार आपल्याकडे येतात. हे सायडर्ससाठी खूप छान किंवा मग डान्स आपला संगीतचा कार्यक्रम असतो त्याच्यासाठी खूप छान ही व्हरायटी आहे.
ओके, हां,
ही पेशावरीची पॅन्ट आहे, ही रेग्युलर पॅन्ट.
ओके,
आणि सिल्कमध्ये 3349.
स्टार्टिंग काय म्हणाला सर याच्यामध्ये तुम्ही? 3349. यामध्ये आपल्याकडे दोन ऑप्शन आहेत, कोणताही घेऊ शकतो आपण का?
या दोघांपैकी तुम्ही काही घेऊ शकता.
ओके. आणि हे मागं सरांच्या मागं तुम्ही बघताल या मधले सर्व तुम्हाला डिझाईन्स अवेलेबल राहणार आहे. यामध्ये सायझेस सरांनी सांगितले ते सर्व अवेलेबल आहे.
36 ते 44 साईज आपल्याकडे आहे.
याच्यामध्ये आपल्याकडे काय रेंज असणार आहे?
ही 3500ची नेट रेट आपल्याकडे आहे.
ओके
याच्यामध्ये 36 ते 44 अशा साईजेस आपल्याकडे आहे. याच्याबरोबर आपण त्याच्या खाली बॉटम देतो आणि हे सगळे त्याच्या व्हरायटीज आहेत
ओके. यामध्ये डिझाईन्स तुम्हाला म्हणतात तर अनलिमिटेड डिझाईन्स आहेत. आता मी तुम्हाला अगदी थोडेसे डिझाईन्स दाखवले आहेत. आणि बॉटमला पण आपल्याकडे बघा सर्व पॅटर्न असणार आहे. आता हा बॉटम येतो त्याला अशा पद्धतीने. जर तुम्हाला यामध्ये थोडासा वेगळा हवा असेल तर धोती पण आपल्याकडं अवेलेबल आहे.
अवेलेबल.
आता हा भाग आहे हा पूर्ण nawabi चा आहे. सर nawabi काय पॅटर्न आहे?
nawabi पॅटर्न हा 2999 पासून आपल्याकडे चालू होतो.
ओके.
याच्यामध्ये व्हेरियस टाइप्स ऑफ व्हरायटी आपल्याकडे आहे, कलर आहे.
याला बॉटम काय असणार?
याला बॉटम पोलो पॅन्ट येते किंवा चुडीदार येते.
ओके ओके. तो यामध्ये इन्क्लूड असणार का?
इन्क्लूड आहे. फक्त 2999 पासून आपल्याकडे चालू आहे.
कलर रेंज बघा किती सुरेख आहे. प्रत्येकावर तुम्हाला इथे तुम्ही बघताल अशी डिझाईन आहे, प्लेन नाहीये, प्रत्येकावर तुम्हाला इथे डिझाईन्स असणार आहे. काय होतं हा जो कोटचा पॅटर्न आहे हा काय असणार आहे?
हा jodhpuri पॅटर्न आहे.
ओके.
याच्यामध्ये आपल्याकडे दोन व्हरायटी येतात. आपली ही रेंज चालू होते 3500 पासून पुढे.
ओ
त्याच्यामध्ये हे क्लोज बटन आणि ओपन जॅकेट असे दोन व्हरायटीज आपल्याकडे आहेत.
ओके
3500, 4500 आणि त्याच्याहून अजून व्हरायटीमध्ये पुढे आपल्याकडे आहेत. हे त्याचे सर्व कलर आहेत. त्याला एक छान ब्रोच येतो असा.
ओके. आणि याला बॉटमला काय वेअर करावं लागतं?
याच्याबरोबर पॅन्ट पीस येतो, तो त्याच रंगाचा असतो.
ओके.
पॅन्ट पीस तुम्हाला मी दाखवतो.
तो म्हणजे आपण जे रेट सांगतोय तो पॅन्ट पीस सोबत सांगत आहोत.
पॅन्ट पीस सोबतचा रेट आहे हा. मग याची तुम्ही पॅन्ट शिवू शकता तुमच्या साईजनुसार.
ओके. ओ ओके. म्हणजे आपल्या शॉपमध्ये तुम्ही आलात तर तुम्हाला बॉटम सोबत प्रत्येक व्हरायटी मिळणार आहे.
येस, कोट आणि पॅन्ट पीस येतो याच्यावर.
ओके
ही फक्त 1799 पासून आपल्याकडे चालू आहे. याच्यात पण 36 ते 44 अशी साईज रेशिओ आपल्याकडे आहे.
ओके.
रेग्युलर ऑफिस वेअर साठी अशी यूज करू शकता तुम्ही.
लग्न सराईमध्ये सायडर्स असतात, क्वांटिटी पण तुम्हाला हवी तेवढी मिळणार आहे. आणि पॅटर्न तुम्हाला बघा इथे भरपूर पॅटर्न कुठल्याही वेळेला या साइजेस सोबत अवेलेबल आहेत. कलर रेंज भरपूर आहे. फक्त आणि फक्त 1799 मध्ये 2 पीस सेट. आता आपल्याकडे सगळ्यात महत्वाचं म्हणजे फेटे आणि उपरणं, यामध्ये व्हरायटी म्हणताल तर भरपूर व्हरायटी असणार आहे. वेल्वेट मधले पॅटर्न आहेत, काही वर्कवाले आहेत. काय रेंज असणार आहे दादा यामध्ये?
साधारण फेटा तुम्हाला मिळणार आहे 750 रुपयाला आणि हा फेटा ॲडजस्टेबल असणार आहे.
ओके
साईजचा काही इश्यू नाही. साईज तुम्हाला एकदम व्यवस्थित बसून जाईल ॲडजस्टेबल असल्यामुळे.
त्याच्यासोबत ही शॉल येणार आहे, ती साधारण 2.5 मीटरची असणार आहे त्याची लेंथ, म्हणजे तुम्हाला ती कुठेच कमी पडणार नाही, एकदम व्यवस्थित असणार आहे.
ओके,
याच्यामध्ये माझ्याकडे जेवढे रंग अवेलेबल आहेत साडी मॅचिंगसाठी, पिंक, पीच, अजून इथे पण आहेत रंग आपल्याकडे.
तर तुम्हाला मॅचिंग मध्ये जे कलर लागणार आहेत ते सर्व आपल्या इथं अवेलेबल आहेत. पण पार्टीवेअर शर्ट्स मध्ये पण व्हरायटी ठेवलेली आहे, जे सायडर साठी किंवा गिफ्टिंग साठी तुम्ही यूज करू शकता. फक्त 1149 रुपयामध्ये अवेलेबल राहणार आहे. 44 साईज पर्यंत हे पॅटर्न तुम्हाला बघायला मिळतील. ऑफ व्हाईट कलर आणि व्हाईट कलर यामध्ये असणारे डिझाईन्स अवेलेबल आहेत साधारण 11 ते 12. भरपूर सुंदर व्हरायटी आहे. आपल्या इथं सुंदर अशी ऑफर चालू आहे सायडर सोबतच नवरदेवाची पण. तर लवकरात लवकर अशी सुंदर व्हरायटी खरेदी करण्यासाठी तुम्हाला आपल्या शॉपला भेट द्यायची आहे.